लोकसभा निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि नगर दक्षिण लोकसभा हा राज्यामध्ये लक्षवेधी मतदारसंघ ठरतोय, कारण या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्यासमोर महाविकास आघाडीचे निलेश लंके यांनी एक मोठं आव्हान निर्माण केल्याचं दिसून येत आहे. आणि आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नेमकी काय परिस्थिती आहे एकंदरीत हे आपण स्वतः निलेश लंके आपल्यासोबत आहेत. नेते, काय एकंदरीत दीड महिना झाला आहे आपण प्रचारात व्यस्त आहेत, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, एकंदरीत कसं पाहता एक प्रचार आणि आजची जी परिस्थिती आहे निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचारामधली?
मी अनेक निवडणुका पाहिल्या, त्या निवडणुकीत आणि ह्या निवडणुकीत मला एक वेगळं पण जाणवलं. निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण मतदारांकडे जात असतो त्यावेळेस मतदारांची एक उदासीनता आपल्याला पाहायला मिळत असते, पण या निवडणुकीमध्ये मला एक वेगळं चित्र पाहायला मिळालं की लोकांचा इतकं उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला की त्यावरून असं जाणवतं की धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळालेली आहे.
एक ब प्रचारसभा विरोधकांनी घेतल्या, पंतप्रधानांची सभा झाली, काल अजित पवारांची सभा झाली, एक मोठ्या नेत्यांच्या सभा जे सत्तेमधले आहेत त्यांच्या झाल्या, दुसरीकडे पवारसाहेब आपल्या मागे ठामपणे दिसून आले. कशा पद्धतीने महाविकास आघाडी या सर्वांकडे पाहत?
देशाच्या पंतप्रधानाला आपल्या मतदारसंघात आपल्या विरोधात प्रचाराला यावं लागलं, याच्यावरूनच हा निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे.
एकंदरीत काय अपेक्षा असेल, कितीच्या आघाडीने आपल्याला विजय मिळेल एकंदरीत सर्व पाहिलं तर आपण?
कमीत कमी दोन लाख मतांनी निवडून येत असतो मी.
तर हे होते निलेश लंके यांचं म्हणणं आहे की दोन लाखाच्या मताने किंवा मी निवडून येईल. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी त्यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. राजेंद्र त्रिमुखे, News Nagari, Ahmednagar.